नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सध्या उन्हाची लाही लाही होत असून त्यात पाण्याच्या शोधात ग्रामस्थांना चक्क डोंगराच्या दरीत आपला जीव मुठीत धरून पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. त्यात दूषित पाणी व पाणी पिण्यासाठी ग्रामस्थांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या डोंगर रांगेत 6 किलोमीटर छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील सावरखेडा बुद्रुक पांढरी हे गाव अजिंठा डोंगर रांगेच्या कुशीत असून 6 किलोमीटर अंतरावर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी आहे. या गावाची 300 ते 350 एवढी लोकसंख्या आहे. येथील ग्रामस्थांचा अद्यापही पाणी प्रश्न सुटलेला नाही. उन्हाळ्यात पाण्यासाठी चक्क जीव धोक्यात घालून खोल डोंगर दऱ्यात जाऊन अशा प्रकारे पाणी भरण्याची वेळ आली आहे. अशा जीवघेण्या प्रसंगात महिला, मुले, वृद्ध यांना मोठी कसरत करावी लागत आहे. अनेक जण पाय घसरून पडल्याचेही यावेळी सांगण्यात आले. शिवाय दूषित पाणी पिऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. अजून पावसाळा सुरू होण्यास भरपूर कालावधी असताना आज पाण्यासाठी अशी जीवघेणी भटकंती करावी लागत आहे. अशी स्थिती माणसांची झाली आहे, तर जनावरांसाठी पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी आता ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.